नमस्कार मंडळी, मी डॉक्टर Anjushree Metkar आज एका नवीन विषयासह आपल्यासमोर आले आहे आणि विषयाचं नाव आहे अर्थात पितृपक्ष. सध्या पितृपंधरवडा आपल्याकडे चालू आहे. साधारणपणे गणपती विसर्जनानंतर जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेपासून सर्व पितृ अमावस्यापर्यंत हा पितृपंधरवडाचा एक कालावधी असतो आणि तो आपल्याकडे पितरांसाठी समर्पित केलेला आहे. हा पितृपंधरवडा जो आहे तर आपण आपल्या पूर्वजांची या निमित्ताने त्यांच्याप्रती त्यांची आठवण काढणं, त्यांच्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करणं आणि त्यांच्याप्रती आपल्या मनात ज्या भावभावना आहेत की आपल्या पूर्वजांनी जे काही काबाड कष्ट केले, आपल्या पोटाला चिमटे जेवून जे आपल्यासाठी गोष्टी केल्या आणि त्यांच्यामुळे आज आपण हा पृथ्वीतल पाहू शकलो, हा नरजन्मात येऊ शकलो आणि त्यांच्यामुळेच आपण आज जो आनंदाचे क्षण इथे व्यतीत करत आहोत. तर आपल्या पूर्वजांप्रती आपला जो आदरभाव आहे तो व्यक्त करण्याच्या दृष्टीने त्यांना आपण संतुष्ट करण्याच्या दृष्टीने आणि आपल्या पितरांची आठवण काढण्याच्या दृष्टीने ह्या पितृपंधरवडा आपण पाळत असतो. अनेक देशांमध्ये लोकसमूहांमध्ये पितर घालण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असू शकतील, पण बहुतेक सर्व सभ्यतांमध्ये आपल्या पूर्वजांची आठवण काढणं, त्यांच्याप्रती आपल्या काय ज्या भावना त्या व्यक्त करणं हा भाव तर प्रत्येक देशात तुम्हाला दिसून येईल. आणि ह्याच्या मागचं कारणही तसंच आहे की कारण आपल्या पूर्वजांच्या प्रती जो आदरभाव आहे तो आपण या पद्धतीने त्यांच्यासाठी आपण समर्पित करत असतो, त्यांना आपण तो देत असतो आणि त्यांना घास देऊन, पिंडदान करून किंवा त्यांच्यासाठी आपण ज्या काही वेगळ्या गोष्टी करत असतो त्यांनाच आनंद मिळावा म्हणून, त्याच्यात आपलाही आनंदाचा भाग असतो. केवळ पितरांना जर का तुम्ही खाऊ घातला नाही तर आपल्याला पाप लागेल आणि आपल्याला पितृदोष लागेल आणि आपल्या आयुष्यात काही वाईट होईल, तर असं खरंच काही नसतं. आपलं काही वाईट परमेश्वर करत नसतो. आणि आपले पितर ज्यांनी आपल्याला जन्माला घातलं आहे, ज्यांनी आपल्यावर जीवापाड प्रेम केलं आहे, तसे आपले आई वडील, आजी आजोबा, आपल्या पणजोबा पणजी हे लोक आपलं का वाईट करतील? पण आपले जे संस्कारण आहे की आपल्या पूर्वजांची आठवण रोजच आपण काढू असं नाही ना. तर मग ह्या पर्टिक्युलर 15 दिवसात जर का तुम्ही त्यांना घास दिला, त्यांना जेवण घातलं, तर त्यानिमित्ताने आपण एक दिवस त्यांच्या संस्मरणार्थ आपण घालवतो, त्यांना त्यांच्या गोष्टी आठवतो, त्यांच्याप्रती आपला आदरभाव व्यक्त करतो आणि ह्यासाठीच ही सगळी खटाटोप आहे मंडळी.
तर मी आज तुम्हाला ह्याच पितृपंधरवड्याविषयी, हा पितृपंधरवडा म्हणून आपला जो महाराष्ट्रात ओळखला जाणार आहे, तर तोच आपल्या कर्नाटकात म्हाळ किंवा म्हाळवस, तामिळनाडूत आदी अमावसाई, केरळमध्ये करिकाडा वाऊबली अशा सणांद्वारे पूर्वजांना आदरांजली वाहिली जाते किंवा पूर्वजांची आठवण काढली जाते. नेपाळमध्ये ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान गाय जत्रा म्हणजे गावभर गाय फिरवून गोदानाद्वारे पूर्वजांचे ऋण फेडलं जातं. ही किती छान संकल्पना आहे ना, मला खूप आवडली की आपल्या पूर्वजांचं जे संस्मरण करायचं आहे ते गोदान करून गावभर गाय फिरवून तिला काही दान देऊन आपण आपल्या पूर्वजांचं ऋण फुल नाही फुलाची पाकळी या संदर्भात फेडू शकतो. आणि ही खूप छान गोष्ट आहे ना, कारण म्हणतोच ना आपण की आपण काही उतराई होऊ शकत नाही. ज्या पूर्वजांनी आपल्याला जन्म दिला आहे, आपल्या आईबापाचे, आपल्या आजी आजोबांचे, पणजोबांचे आपण उतराई कधीच होऊ शकत नाही. मग आपण जर का एक छोट्याशा कृतीने त्यांच्या संस्मरणाने जर का किंवा छोट्याशा गोदानाद्वारे आपण जर का काही करू शकलो त्यांच्याप्रती तर तो आनंदाचाच भाग आहे, नाही का. तर मी आता सांगते तसं लाओस थायलंडमध्ये उल्लंबन म्हणतात, त्यातील महायान किंवा थेरवादी बौद्ध लोक तो दिवस पाळतात. कंबोडियात सुद्धा प्रचुम बेंडा हा दिवस त्यासाठी पाळतात. खेमर कालगणनेतील 10व्या महिन्यातला म्हणजे ऑक्टोबर महिन्यातला 5वा दिवस यासाठी निवडला जातो. त्या दिवशी सर्व लोक असे बुद्ध विहारात जमतात. ते एक विशिष्ट प्रकारचा भात येताना आणि मासळी घेऊन येतात. पूर्वजांच्या नावे लिहिलेली जी निमंत्रण आहेत त्यांच्या नावाचा ते पुकारा करून आगीत तो कागद टाकतात आणि त्या जाळतात आणि त्यावर आपण आणलेला भात आणि मासळी ते घालतात. कोरियात याला सेवालाल म्हणतात. 4 पिढ्यांपर्यंतचे मृतात्मे वंशाशी जोडलेले असतात असं समज इथे आहे आणि म्हणून विशिष्ट वाणाचा भाताचा पिंड करून त्याला वाहतात. त्याला सोंगपियन असंही नाव आहे. येथे फक्त पुरुषच हे कार्य करू शकतात. मलेशियामध्ये महामेरी जमातीचे लोक अरिमोयांग नावाने हे कार्य करतात. म्हणजे बघा मंडळी, भारताशिवाय अनेक देशांमध्ये हा पितृपंधरवडा वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या नावाने, वेगवेगळ्या स्वरूपात पितरांप्रती आपला आदरभाव, कृतज्ञता व्यक्त केली जाते हे आपल्याला दिसून येतो. व्हिएतनाममध्ये थान मिन या नावाने पितरांना आठवण्याचे दिवस घातले जातात. तर मलेशियामध्ये माहमेरी जमातीचे लोक अरी मोयांग नावाने हे कार्य करतात.
चीनमध्ये गेल्या 2500 वर्षापासून क्विंग मिन्ह नावाने हे दिवस साजरे केले जातात. तेथे हा दिवस एप्रिलच्या पहिल्या पंधरवड्यात येतात. त्या काळात तिथे भरपूर पाऊस होऊन सुगी असते, म्हणून सुगीच्या दिवसात हा पितृपंधरवडा चीनमध्ये साजरा केला जातो. जपानमध्ये पूर्वेकडील भागात जुलैच्या शेवटच्या आठवड्यात तर पहिल्या आठवड्यात ऑगस्टच्या 3 दिवस यासाठी देतात. या दिवसांना ओबन ओमात्सुरी असंही म्हटलं जातं. पूर्वजांसाठी आकाशकंदील लावतात, दिवे पाण्यात सोडतात. तिसऱ्या दिवशी तिरुनागाशी हा विशेष अन्नपदार्थ तिथे तयार केला जातो. इंग्लंडमध्ये ही पद्धत जर का बघाल तर 1536 पासून सुरू झाली. या काळात पूर्वजांच्या थडग्यांची डागडुजी केली जाते आणि त्यावर सुंदर असे आरास केले जातात. जर्मन एर्नांडांग फेस्ट हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण असतो. रोममध्ये लेम्युलारिया हा तत्सम सण आहे. मादागास्कर बेटांमध्ये सुद्धा दर 7 वर्षांनी पूर्वजांचे प्रेते बाहेर काढले जातात आणि त्यांचे कपडे बदलले जातात. हैती देशात वुडूधर्मीय लोक पूर्वजांचे स्मरण करतात. त्या दिवसांचे नाव आहे जोर दे ऑक्स. आपल्या पूर्वजांचे मृतात्मे मानव आणि देव यांच्यात संवाद साधण्याचे काम करतात असं हैती देशातले वडूधर्मीय लोक मानतात. मेक्सिकोमध्ये ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात दिवादला मुर्तोस हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक स्पेशल दिवस आहे. अमेरिकेत युरोपीय वंशजांसाठी मेमधला शेवटचा सोमवार मनवतात, तर सप्टेंबरमधला शेवटचा रविवार हा आदिनिवासी अमेरिकी पूर्वजांसाठी असतो. ऑल सोल डे नावाने अनेक देशांमध्ये आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. याशिवाय अनेक देशांमध्ये अनेक पद्धतीने पितर घालण्याच्या पद्धती असू शकतील. मंडळी, ज्या माता पितरांनी, ज्या मातामहीने आपल्याला ह्या पृथ्वीतलावर जन्म दिला, आपल्याला पृथ्वीतलावर राहण्याची संधी दिली, त्यांच्यामुळे आज आपलं जीवन आपण अतिशय सुखात आनंदात व्यतीत करत आहोत. ज्या माता पितरांनी आपल्या पोटाला वेळप्रसंगी टाचणी लावून एक एक पैसा जमवून आपल्याला वाढवलं, आपल्यावर सुसंस्कारित करून आपल्याला हे जीवन दिलं, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे, त्यांच्याप्रती आपल्या भावना, आपल्या आदर व्यक्त करण्यासाठी हा पितृपंधरवडा साजरा केला जातो. त्यामुळे ते इतर कोणतंही कारण नाही. आणि पितरांना जर का आपण घास दिला नाही किंवा पितृपंधरवड्यात पितरांचं स्मरण केलं नाही तर पितर आपलं वाईट करतील अशी मुळीच हे नाही. परमेश्वर किंवा पितर हे आपल्याला जे जन्मदाते ते आपल्या वाईटावर का असतील मंडळी? ते कधीच आपलं वाईट करणार नाही. पण ह्या आपण जो पितृपंधरवडा पाळतो त्या पितृपंधरवड्याच्या निमित्ताने आपण त्यांचे स्मरण करतो, त्यांचे गुण आठवतो, त्यांनी आपल्यावर केलेले संस्कार आठवतो, त्यांनी आपल्याला जन्म दिल्याबद्दल आपण त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. आणि हीच तर महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला ज्यांनी काहीतरी ह्या पृथ्वीतलावर करण्याची संधी दिली आहे त्या आपल्या पितरांप्रती आपण खूप मोठा आदरभाव व्यक्त करणं, त्यांच्याप्रती आपली कृतज्ञता वारंवार आपण खरं तर व्यक्त केली पाहिजे. आणि ती आपल्या कामाच्या धबडग्यात आपल्या रोजमरा जिंदगीमध्ये केवळ अशक्य असतो. आणि म्हणूनच केवळ हा पितृपक्ष, पितृपंधरवडा हा आपल्याकडे त्यासाठी पाळण्यात आले असेल की ज्या ज्या तिथीला ते आपले पूर्वज गेले किंवा त्यांनी देह ठेवला त्या तिथीनुसार आपण त्यांचे आठवण काढून त्यांना आपण घास घालतो किंवा त्यांच्या साठी आपण वेगवेगळे पदार्थ करून त्यांना खाऊ घालतो. आणि ह्याच्यात आपलासुद्धा खूप मोठा आनंद आहे की आपण त्या निमित्ताने त्यांचं स्मरण करू शकतो, त्यांचे गुण आठवू शकतो. आपल्या पुढच्या पिढीला आपले मागचे पितर, आपल्या आई वडील, आजी आजोबा कशा पद्धतीने जगत होते, त्यांचं आपल्यावर किती प्रेम होतं आणि त्यांच्यात आपल्या त्यांचा जो बॉन्ड होता तो कसा घट्ट होता, हे आपण ह्या पुढच्या पिढीला हे आदर्श आपण ठेवायला पाहिजे. त्यांना तो दाखवून दिला पाहिजे की दोन पिढ्यातला हा जो एक बॉन्ड असतो ना तो किती घट्ट असतो आणि त्यांच्यामुळे आपल्या आयुष्यात कसे चेंजेस झाले, आपण कसं बदललो गेलो, त्यांच्यामुळे आपल्यावर जे संस्कार झाले, ज्यांनी जे आपल्याला चांगलं वळण लावलं, जी शिस्त लावली, आपल्यावर जे ज्यांनी प्रेम केलं, ते आदर केलं, त्या सगळ्याच्या आठवणी आपण या निमित्ताने आपल्या पुढच्या पिढीला पर्यंत त्या न्यायच्या असतात. त्यांच्याबद्दल आदरभाव कसा व्यक्त करायचा आपण त्यांच्यावर बिंबवलं पाहिजे. म्हणजे नवीन पिढीला सुद्धा आपल्या मागचे पूर्वज कसे होते, त्यांनी आपल्यासाठी काय केलं आहे, त्यांनी काय आपल्यासाठी करून ठेवलं आहे किंवा त्यांनी आपल्यासाठी काय काय त्याग केले, हे ह्याच्यावरून ह्या मुलांना कळेल. आणि म्हणूनच हा दोन पिढ्यातला हा जो गॅप आहे, आपल्या मागची पिढी म्हणजे आपल्या आईबाप आणि किंवा आपल्या आजी आजोबा आणि आपले नातवंड, तर ह्यांच्यामध्ये ही एक छान अशी आपण म्हणूया की छान एक हा एक बंध आपण निर्माण करू शकू आणि त्यांना त्यांच्या पूर्वज काय करतात, त्यांच्या पूर्वजांप्रती त्यांना आदरभाव कसा निर्माण करू शकू, हेच तर याचं फलित आहे. आणि मंडळी, म्हणून हा पितृपक्ष नेहमी आपण पाळला पाहिजे, आपल्या पूर्वजांची आठवण केली पाहिजे आणि त्यानिमित्ताने आपण त्यांना स्मरणात ठेवलं पाहिजे आणि जे पुढच्या पिढीबद्दल पिढीपर्यंत त्यांचा हा जो वारसा आहे तो ओढून नेण्यात आपण यशस्वी झालं पाहिजे आणि ह्या निमित्ताने आपण हे करू शकतो असं मला वाटतं. म्हणूनच पितृ पंधरवडा हे सेलिब्रेशन नव्हे तर आपल्या पूर्वजांचं ते स्मरणगाथा आहे. त्यांच्या आठवणांची ती एक आपण जी केलेली साठवण आहे ती या निमित्ताने आपली बाहेर येते. त्यांच्याप्रती आपला आदरभाव, त्यांच्याप्रती आपलं प्रेम, आपला दृढ विश्वास हा जो आपण ह्या निमित्ताने आपल्या पुढच्या पिढीला सांगू शकतो आणि हेच याचं फलित आहे असं मला वाटतं. तुमच्या काय भावना आहेत नक्की कळवा. माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे माझे पुढचे व्हिडिओ ज्या दिवशी येतील त्यावेळेला तुम्हाला ते बघायला मिळतील आणि त्याचं नोटिफिकेशन तुमच्याजवळ येईल. तेव्हा नमस्कार.